नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सरकारी पेन्शनधारकांना खुशखबर. सरकारी पेन्शनधारकांना मिळणार आता मोठी भेट, तर पंचवीस हजार रुपयापर्यंत मिळणार सूट, तर साठ टक्के पेन्शनचीही भेट. चला तर पाहूया सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. एकीकडे केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी कर भरणाऱ्या नागरिकांना एक मोठा दिलासा दिलेला आहे, तर दुसरीकडे सरकारी पेन्शनधारकांनाही एक मोठी भेट दिलेली आहे. अनेक कर्मचारी आणि पेन्शनधारकांना या गोष्टींची माहिती नसते, त्यामुळे त्यांचे अनेक नुकसानही होतात. चला तर मग जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. कर्मचारी पेन्शनधारकांसह सामान्य करदात्यांची मर्यादा वाढवण्यात आलेली आहे. नवीन कर प्रणालीची निवड करणाऱ्यांना त्याचा लाभही मिळणार आहे. नवीन कर प्रणालीमध्ये मर्यादा पूर्वी प्रतिवर्ष पन्नास हजार रुपये होती, जी आता प्रतिवर्ष पंच्याहत्तर हजार रुपये करण्यात आलेली आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्प सादर करताना कौटुंबिक पेन्शनवरील कर सवलतीची मर्यादा ही वाढवलेली आहे. कौटुंबिक पेन्शनवरील सूट वार्षिक पंधरा हजार रुपयेवरून पंचवीस हजार रुपये करण्यात आलेली आहे. याचाच अर्थ कुटुंब निवृत्ती वेतन घेणारे निवृत्ती वेतनधारक आता वार्षिक पंचवीस हजार रुपयापर्यंत कर सूट घेऊ शकतात. याआधी वार्षिक पंधरा हजार रुपयापर्यंत कर सूट मिळत होती, ज्यामध्ये आता वाढ करण्यात आलेली आहे आणि हा लाभ पेन्शनधारकांना दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षापासून दिला जाणार आहे. हा लाभ पेन्शनधारकांसाठी आता मोठा दिलासा देणारा असणार आहे.